जोखीम आज संगीताची एका डोळा हसू आणि एका डोळा असू अशी अवस्था होती आज तिच्या लाडक्या ऐकुलत्या त्या एकलेकीचं मनुचं म्हणजे मनस्वी सावंतचं लग्न होतं मोठी मोठी मंडळी लोहती होती लग्नाला पण लग्न पण पन मोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये होतं तिची मनस्वी आज सावंत नाव सोडून सौ मनस्वी शार्दूल भोसले होणार होती आणि त्याचा संयु संयोगिताला खूप अभिमान होता म्हणून हे लग्न स्वतः जमव म्हणून हे लग्न स्वतः जमवलं असलं तरी मुलगा लाखात एक होता दोघे डॉक्टरच त्यामुळे दोघांचं फिल्ड एकच दोन्ही घरून मान्यता त्यामुळे सगळं कसं दणक्यात होतं शिवाय मुलीची बाजू म्हणून संयोगताने सगळ्यात जातीने लक्ष घातलं होतं तसं भोसले मंडळीने आधीच सांगितलं होतं मुलीची बाजू मुलाची बाजू असं काही नाही आपण सगळे सारखेच आहोत त्यांच्या या पुढारलेल्या विचारांनी संय संयोगिताच्या हो डोक्यावरचं खूप मोठं ओझं कमी झालं होतं आजूबाजूला कामं करायला म्हणून माणसं नेमली होती तिने लग्न ठरलं तेव्हा संयोगिताला सांगून टाकलं होतं आई तू अजिबात दगदग करायची नाहीस आजपर्यंत खूप केला आहेस आता फक्त कामं करून घ्यायची माणसांकडून मनूला तयार व्हायला थोडा वेळ होता त्यामुळं ती हॉलमधल्या सोफ्यावर काही काळ विसावली तिला कालची रात्र आठवली काल, काल सगळीकडे निजानीज झाल्यावर ती विचार करत बसली ती आज सुबोध हवा होता त्यालाही आनंद झाला असता का की त्याच्या आईसारखाच त्याचाही इतका खर्च बघून चेहरा पडला असता या गोष्टीलाही आता सव्वीस वर्ष झाली काळ कुठल्या कुठे जातो संयुग संयोगिता प्रेग्नेंट होती तेव्हा सुबोध त्याची आई आणि बाबा किती खुश होते सगळं अगदी हाताहात हात, हात हाता हातात आणून द्यायचे खूप काळजी घ्यायचे खाण्यापिण्यावर पण अगदी जातीने लक्ष होतं सासूबाईंचं पण बाळ झाल्यावर जणू त्यांच्यात हिंस्र पशु संचारला कुणी बघायलाही आलं नाही माझ्या राणीला सुबोध एक दोन दिवस येऊन गेला खरा पण बोललाच नाही जास्त काय निघायच्या आदल्या रात्री त्याने जे काही सांगितलं ते ऐकून अंग आणि मन बधिरच झालं होतं आपलं आत्ताही डिसेंबरच्या थंड बोचणाऱ्या हवेतही ते आठवून तिला दरदरून घाम फुटला त्यावेळी तो अगदी बाजूला प्रेमाने येऊन बसला आणि म्हणाला संजू तुला उद्या डिस्चार्ज मिळाला की तू तु, तुझ्या आईच्या घरी जा असंही पहिलं बाळंत पण आईकडेच असतं नंतर मी तुला घेऊन जायला येतो संयोगिताच्या मनात मात्र शंकेची पाल चुक चुकली तिने सरळच विचारलं सुबोध नक्की काय झालं आहे आधी तुम्ही सगळ्यांनी माझ्या आईला आम्ही करू बाळांपण म्हणून सांगितलं ना मग आता काय झालं बाळ झाल्यावर आई बाबा बघायलाही आले नाही आहेत आणि आता तू मला परस्पर आईकडे पाठवतोस हो सगळं ठीक आहे ना तो आधी हो म्हणाला आणि नंतर आपण खोलात जाऊन विचारलं तेव्हा ओरडून म्हणाला हे बघ मला वाटते यापुढे तू तिथंच राहा ही दृष्ट मुलगी मला माझ्या घरात नकोय आम्हाला मुलगा हवा होता सावंत घराण्याला वारसा हवा होता आणि तू तर ही जोखीम गळ्यात टाकलीस संयोगिताच्या क्रावलीत सुबोधसारख्या नामांकित कंपनीत काम करणाऱ्या मुलाच्या तोंडी ही भाषा असा भेदभाव यांना कुणी शिकवला तिने लगेच उलट प्रश्न विचारला काय जोखीम अरे पहिली बेटी धनाची पेटी असते बघ आपलं कसं सगळं छानच होईल त्याच्यावर त्यावरच्या त्याच्या बोलण्याने तर संयोगिताला धक्काच बसला ए बाई गप ग तू मला शिकवायला तू अजून मोठी झाली नाहीस जोखीमच आहे ही वयाने कळती आणि मोठी झाली की किती सांभाळत बसा त्यांचे नखरे सांभाळा आणि लग्नाच्या वेळी बापाला लुटून न्या नकोच ते ही असली ब्याद नको मला माझ्या आयुष्यात आणि तुला जर ही हिला सांभाळायचं असेल तर तू बस खुशाल हिला सांभाळत आणि तसं जर असेल तर मी लवकरच घटस्फोटाचे कागदपत्र पाठवेन तू गुमान सही कर तू आहेस त्यामुळे पैसे वगैरे मागण्याच्या भानगडीत पडू नकोस आणि हे लोड न बस सांभाळत मला नको ही मुलगी असं म्हणून सगळं कसं पटकन सोडून आणि तोडून तो पुनश्च तोंड न दाखवण्यासाठी निघूनही गेला आईने नंतर बरेच दिवस गेले आप आईने नंतर बरेच दिवस केलं आपलं दिवस सुन्न काही नुसते मनस्थितीत गेले पण नंतर या नाजूक गोंडस लेकीसाठी आपण सहज सज्ज झालो कुठून आलं आपल्यात हे बळकून जाणे ते म्हणतात ना देव चोच देतो तसा दानही तोच देतो आई होणं एक वेळ सोप असतं पण पन आई पण निभावन केवढं महत्व कठीण रे देवा असा विचार करत असतानाच म्हणू तिथे आली संयुगिताने विचारले काय ग म्हणू झोप येत नाही का अग आज तू छान झोप घे मग उद्या पूर्ण दिवस माझी शबुडी कशी सुंदर आणि उत्साही दिसली पाहिजे जा बघू झोप मनुने मात्र अचानक संयोगिताला प्रश्न विचारला कुणाचा विचार करत होती साई आपल्याला सोडून गेलेल्या लोकांचा संयोगिता कोड्यात पडली म्हणजे ग तेव्हा म्हणून म्हणाली आई माझ्या वडिलांनी मी जोखीम आहे म्हणून मला नाकारलं हे जरी तू आजपर्यंत माझ्यापासून लपून ठेवलं असलं तरी कालच मला हे आजोबांनी सांगितलं तेही मी आता तुला सोडून जात असले तरी तू किती कठीण प्रसंगातून धीरातून उभी राहिलीस आणि तूच माझं सगळं केलं आहेस याची मी जाण ठेवावी म्हणून संयोगिता एकदम वादळ यावं वा आणि भयान शांतता पसरावी तशी निशब्द झाली थोड्या वेळाने मात्र तिला रोडूज फुटलं त्यावर मनु आईला जवळ घेत म्हणाली आई, आई माझे बाबा या जगात नाही आहेत हे तू मला आजपर्यंत सांगत आलीस केवळ माझ्या मनात त्यांच्याबद्दल राग राहू नये म्हणून हो ना मला राग नाही आला ग पण खूप वाईट वाटलं की माझा बाप असा कोणत्या विचारांचा होता त्यावर लगेच संयोगिताने तिला हटकलं मनु काही झालं तरी ते तुझे बाबा आहेत आणि त्याहीपेक्षा कुणीही मोठ्या माणसाच्या मोठ्या वयाच्या माणसाबद्दल कसं बोलावे याचे संस्कार मी केले तुझ्यावर हे विसरू नकोस त्यावर मन उचडून म्हणाले आई हे त्यांना कळायला नको त्यांच्यावर संस्कार झाले नव्हते का चांगले क्षणभर शांतता पसरली आणि मग मनूच म्हणाले आता मला कळते मी प्रस्तुती सद् तज्ज्ञ हो म्हणून तू का मागे लागली होतीस माझ्याकडून असंख्य बाळांना जन्म दिला जावा आणि आणि त्यातही मुलींना जन्म मिळावा म्हणूनच ना आज मी तुला एक वचन देते की मी शर्तीचे प्रयत्न करेन आणि स्त्री भरून नक्की वाचवेन आणि हो मला माझ्या आईचा खूप अभिमान आहे की तिने त्यावेळी ही जोखीम स्वीकारली आणि माझे सगळे लाड व हट्ट पुरवले त्यावर संयुग्यता डोळे पुसत म्हणाले अगं वेडे जोखीम कसली तू तर माझा श्वास आहे अजूनही मला पहिल्यांदा माझ्या हातात आलेली इवलीशी गोबऱ्या गालाची कुरळ्या केसांची थोडं मोठं झाल्यावर माझा पदर पकडून मागे मागे फिरणारी डॉक्टर किच्या प्रत्येक पेपरच्या वेळी हट्टाने माझ्याकडून रात्री कॉफी मागून घेणारी माझी शबुडीच आठवते हे सगळं करण्यात कसली आली जोखीम या सगळ्यांनी माझा आई पण आणि मी दोन्ही समृद्ध झालो आहे त्यामुळे हे विचार आता नको आता फक्त भावी आयुष्याचे नव्या नवलाईचे विचार करायचे काही झालं तरी मी तुझ्यासोबत कायम आहे हे लक्षात ठेव आणि देवाकडे एकच मागणं आहे आता थोड्या वर्षांनी ही माझी जोखीम तुझ्या गळ्यात पडायला नको गबाई यावर काय गाय असं म्हणून दोघी माहिले की गळ्यात पडून मनसोक्त रडत होत्या आणि ते भरून आले होते थोड्या वेळाने त्याला मुलीला आणखी का समीप आली आहे असे गुरुजींनी म्हणताच म्हणून नवरीच्या वेशात तयार होऊन आली संयुगिताने डोळ्यांनीच तिचे दृष्ट काढली नंतर लग्नविधी सुरू झाले आधीचे थोडे विधी झाल्यावर कन्यादानाची वेळ आली संयोगिता ने आधीच तिच्या मामे भावाला सांगून ठेवलं होतं ती उठणार तेवढ्याच मनूने आईचा हात धरून तिथेच बसून राहा अशी डोळ्यांनीच खून केली म्हणून गुरुजींना जमवलेल्या समस्त मंडळींना उद्देशून माईकूर्नच सांगितलं गुरुजी आपल्याकडे कन्यादान मुलीचे वडील नसतील तर आई एकटी करू शकत नाही पण हे उलट असेल तर मात्र कनवटीला सुपारी लावून सगळं चालतं पण मला माझ्यापुरती ही प्रथा बदलायची आहे माझ्या आईने मला जन्म दिला आणि माझ्या आईनेच मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं सांभाळलं आणि एक सुजान नागरिक बनवलं मी माझं नावही लहानपणापासूनच कुमारी मनस्वी संयोगिता सावंत असंच लावत आले आहे त्यामुळे माझी आईच माझं कन्यादान करेल त्यावर संयोगिता हळूच म्हणाली मन व हा कसला भलता झाट्ट व्याही काही म्हणतील लोक काय म्हणतील जराही वेळ न घेता म्हणून म्हणाले आई मी शार्दूलच्या आईबाबांशी बोलले आहे आणि त्यांना यात आनंदच आहे आणि लोकांचे नको घेऊ तू मनावर सगळे आपलेच आहेत ज्यांना पटेल त्यांनी आनंद घ्यावा ज्यांना पटणार नाही त्यांनी रामराम घ्यावा पण हे असंच होणार माझ्या आईच्या हातूनच कन्यादान होणार सला गुरुजी चालू करावी दे सगळ्यांनी टाळ्या वाजून या नव्या विचाराचे स्वागत केलं आता मात्र संयोगिताला सर्वांसमोर खूप अभिमान वाटत होता मनस्वीचा आणि एक क्षणच तिच्या मनात विचाराला अशी गुणी मुलीला जन्मताच जोखीम समजून नाकारणारे खरंच करंटेच तिने नकळत कन्यादानाचं पुण्य पुण्य मिळवल्याबद्दल देवाला सविनयने हात जोडले समाप्त ધન્યવાદ લેખિકા સૌ અતુલા પ્રણવ મહેંદણી